हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर स्वामींचे नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे ना मी माझ्या व्हिडिओतर्फे तुम्हाला असं सांग सांगणार आहे की मी जे SP challenge घेतलं होतं तर ते मी कसं घेतलं, कशामार्फत घेतलं आणि त्या चॅलेंजचा जो एस पी चॅलेंजचा मला काय काय फायदा झाला, माझं चॅनल कसं ग्रो होत गेलं, तर सर्व जर्नी मी तुमच्यासोबत आज ती शेअर करणार आहे. मला काय अनुभव आले, काय प्रसंग आले, मी कसं कसं ते चॅलेंज कंप्लीट करण्यासाठी किती माझी तडफड वगैरे होती ते मी सगळं आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर तुम्हाला मी हे शेअर करते की मी SP challenge हे कुठून घेतलं, कसं घेतलं. तर आपल्या यूट्यूब यूट्यूबवरतीच आहे ना एस पी टेक मराठी म्हणून एक चॅ चॅनल आहे. तर I think तुम्ही ते तुम्हाला माहिती पण असणार आहे, तुम्ही डेली व्लॉगर वगैरे असणार तर. त्यांनी ना खूप मोठी त्यांची फॅमिली क्रिएट केलेली आहे, म्हणजे भरपूर त्यांची फॅमिली झालेली आहे आता. तर मी पण त्यांचे डेली ब्लॉग बघत असते, कारण की त्यांचे खूप इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे खूप काही शिकण्यासारखे असे ब्लॉग असतात. यूट्यूबमध्ये जे जे आपल्याला ज्या क्वेश्चन असतील आपल्याला तर त्यांचे म्हणजे व्हिडिओ बघितले ना की त्याचा आन्सर आपल्याला हे मिळतंच म्हणजे मिळतंच. तर मी पण त्यांचं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे आणि डेली ब्लॉग मी त्यांचे बघत सॉरी डेली व्हिडिओ मी त्यांचे बघत असते. तर त्या व्हिडिओमार्फतच मला एस पी चॅलेंजसुद्धा समजलं आणि कसं घ्यायचं, त्याचा कसा उपयोग होणार आहे, काय उपयोग होणार आहे हे सुद्धा समजलं आणि त्याचा खरंच मला फायदा झाला हे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगतेच. तर तुम्हाला कळालंच असणार आहे की मी एस पी टेक मराठी मधील जो दादा आहे, ह्या चॅनलवरील जो दादा आहे त्याच्यामार्फत आम्ही हे चॅलेंज घेतलं आहे. तर SP challenge मी हे कसं घेतलं आणि कोणामार्फत घेतलं हे तर मी तुम्हाला सांगितलंच. तर आता मी तुमच्यासोबत हे शेअर करते की मी SP challenge घेता घेता मला काय अनुभव आले आणि कसे अनुभव आले तर ते सांगते तुम्हाला. तर अनुभव असे होते की दादाने चॅलेंज दिलं होतं की एक फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत डेली आपल्याला म्हणजे व्हिडिओ टाकायचे, एक दिवस पण स्किप करायचा नाही आहे. पण काय झालं ना, मी ते चॅलेंज तर घेतलं, पण काय झालं की माझे हार्डली दोन ते तीन दिवस असे स्किप झालेले. त्याचं कारण पण असं होतं की मध्ये घरामध्ये लग्न वगैरे होतं आणि घरातलंच लग्न असल्यामुळे ना मी जास्त टाईम म्हणजे नाही देऊ, तेवढे दोन तीन दिवस मी व्हिडिओसाठी नाही देऊ शकले. तर तिथे माझा एक थोडासा एक तोटा झाला असं म्हणता येईल. पण मग मी तरी पण पूर्णपणे प्रयत्न करत होते की कसं म्हणजे व्हिडिओ टाकू आणि कसं टाईम ॲडजस्ट करून कशी तरी मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतच होते. तर मग आणि घरामध्ये असल्यानंतर व्हिडिओ बनवायला आपल्याला सोपं पडतं, पण मग लग्न कार्यामध्ये व्हिडिओ बनवायला सोपं नाही पडत, कारण की कामाच्या जबाबदाऱ्या वगैरे असतात, त्यामुळे शक्य होत नव्हतं. पण तरी पण मग मी पूर्णपणे प्रयत्न करत होते. लग्नातले छोटे छोटे शॉर्ट्स म्हणजे जसं काय हळद कुटण्याचा कार्यक्रम, द हळद दळण्याचा कार्यक्रम वगैरे, याच्यावरती मी छोटे छोटेसे असे जसे जमेल तसे व्हिडिओ बनवले आणि लग्नाच्या संदर्भातच मग तीन चार व्हिडिओ मी असे अपलोड करण्याचा प्रयत्न केला आहे. हेच रिझन होतं की मी चॅलेंज कंप्लीट नाही करू शकले, पण जे पण काही केले जेवढ्या दिवसामध्ये पण मी म्हणजे व्हिडिओ जे अपलोड केले ना तर त्याचा मला खरंच फायदा झाला. त्याचा फायदा असा झाला की माझे सबस्क्रायबर पण वाढले आणि मी त्याच्यामधून आहे ना म्हणजे टॅग कसे लावायचे, हॅशटॅग कसे लावायचे, डिस्क्रिप्शन कसं लिहायचं, हे सर्व मी म्हणजे हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप शिकत गेले. एका व्हिडिओमध्ये चुकत गेले, मग त्यामधून दुसऱ्या व्हिडिओमध्ये मग शिकत गेले. म्हणजे असं ह्या व्हिडिओमध्ये आपली काय चूक झाली होती मग ती पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडनं व्हायला नको, हे सुद्धा मी करत गेले. तर मग डेली बाय डेली व्हिडिओ टाकण्यामागे मी अशा प्रकारे गोष्टी शिकत गेले. आणि मेन म्हणजे थंबनेल वगैरे कसं थंबनेल बनवण्यामध्ये पण माझी इम्प्रूव्हमेंट होत गेली आणि सबस्क्रायबर पण माझे थोडेफार म्हणजे वाढले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना माझा कॉन्फिडन्स लेवल आहे ना थोड्याफार प्रमाणात का होईना वाढला. आता पण मला थोडं बोलताना म्हणजे असं भीती वाटतेच आहे, पण मी इग्नोर करते शक्यतो, कारण की मला यूट्यूबच्या ज जर्नीमध्ये खूप पुढे जायचं आहे आणि घाबरून वगैरे आता चालणार नाही आहे. कॅमेराला फेस करणं आपल्याला म्हणजे जमलंच पाहिजे आणि आपण शिकलोच पाहिजे. एक दिवस चुकू, दुसऱ्या दिवशी चुकू, पण तिसऱ्या दिवशी तर आपण शिकणारच ना. तर त्यामुळे मग माझा कॉन्फिडन्स लेवल पण थोडासा वाढला. हा एक मला फायदा झाला. दुसरं म्हणजे आहे ना की रेग्युलर मी व्हिडिओ टाकत जाते ना तर मग त्याचा पण मला फायदा होतोय, कारण की तो दादा नेहमी सांगतो आपल्याला की तुम्ही यूट्यूबवर जर काम करायचं असेल तुम्हाला तर तुमच्यामध्ये संयम तर हा महत्त्वाचा आहेच, पण कन्सल्टन्सी म्हणतो ना आपण, म्हणजे रेग्युलरपणा म्हणतो ना की रेग्युलर हे व्हिडिओ आपले अपलोड झालेच पाहिजे. त्या पद्धतीने आपण काम केलं तर मग आपलं चॅनल ग्रो व्हायला त्याचा फायदा होतो. चॅलेंज स्वीकारताना काय काय प्रॉब्लेम आले ते सांगते. पहिली गोष्ट तर मी वेळेवर व्हिडिओ अपलोड करू शकत नव्हते. मी शक्यतो प्रयत्न करते की माझा म्हणजे संध्याकाळचा सहाचा टाईम ठेवलेला होता मी की सहा वाजता माझे व्हिडिओ आलेच पाहिजे म्हणून, पण प्रॉब्लेम असा आहे की मी ना माझ्या मोबाईलच्या डाटावरून व्हिडिओ हे अपलोड करत असते आणि माझ्या इथं थोडासा रेंजचा प्रॉब्लेम आहे घरामध्ये. तर मग मी व्हिडिओ समजा जर तीन वाजता जर मी अपलोडिंगला लावली ना तर ती अपलोड होता होता सहा पण होऊन जातात, साडेसहा पण होऊन जातात आणि सात पण होऊन जातात. तर ती व्हिडिओ लवकर अपलोड होत नाही, कारण की मोबाईलची रेंज थोडीशी कमी असल्यामुळे आणि मोबाईलचाच डाटा सध्या यूज करते, वायफाय वगैरे नाही आहे, तर त्यामुळे मग मला थोडासा प्रॉब्लेम व्हायचा. तर झाला तर घरात लग्न वगैरे होतं आणि टायमिंगचा काय प्रॉब्लेम होत झाला तर मग माझा व्हिडिओचा जे व्हिडिओ अपलोडिंग करते मी तर ते मोबाईलच्या डाटाने करते, ते खूप स्लो चालतं. पण मग तरी पण मी पूर्ण प्रयत्न करायचे, रात्री दहा जरी वाजले ना तरी मी व्हिडिओ अपलोड करायचेच, एकही दिवस स्किप करत नव्हते. फक्त लग्नाचे जे दोन तीन दिवस स्किप झाले तेवढे गेले, पण त्यानंतर म्हटलं आता नाही, आता आपल्याला थांबायचं नाही. ते रात्रीचे दहा जरी वाजले तो दो दिवस संपवायचा नाही, रात्रीच्या बारा नंतर दुसरा दिवस लागतो की नाही, तर रात्रीच्या बाराच्या आत पूजा तुला व्हिडिओ हा अपलोड करायचा म्हणजे करायचाच आहे, तो छोटा असो मोठा असो कसा असो हा व्हिडिओ तुला अपलोड करायचा म्हणजे करायचाच आहे. तर मग त्या तशा पद्धतीने मी काम करत होते. तर मग ती पण एक मला सवय लागली की माझा व्हिडिओ म्हणजे मी टाईम टू टाईम प्रयत्न कर म्हणजे करते आणि इन फ्युचर जर वायफाय झालं तर मी time to time video upload करण्याचा प्रयत्न करणारच आहे. पण आत्ता सध्या तरी माझ्याकडनं ते पॉसिबल होत नाही आहे. तर एस पी चॅलेंजचा तो एक पॉईंटसुद्धा माझ्याकडनं मिस झालेला आहे. असं वाटतं कधी कधी की माझ्याकडे पूर्ण एक म्हणजे पूर्ण दिवस असते किंवा लग्न वगैरेमध्ये आले नसतं किंवा ऑलरेडी माझ्याकडे व्हिडिओ जर तयार असते. अजून एक काय झालेलं की त्या दादाने हे पण सांगितलेलं की कधी पण व्हिडिओ म्हणजे आपलं जेव्हा तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करा ना त्याच्या आधी तुमचे दहा तरी व्हिडिओ हे तयार ठेवा. तर ती एक मोठी माझ्याकडनं चूक झालेली आहे की माझ्याकडं व्हिडिओ बिलकुल तयार नव्हते. मी डायरेक्ट म्हणजे चॅनल सुरू केलं ना तर दुसऱ्या दिवसापासून व्हिडिओ म्हणजे सुरू केलेले, तर त्यामुळे माझ्याकडं टायमिंगची खूप कमी पडते. मी अक्षरशः तुम्हाला सांगते की तीन वाजेपर्यंत कसा तरी व्हिडिओ शूट करते, तीन ते चार वाजेपर्यंत व्हिडिओ अपलोड म्हणजे एडिटिंग करते पटापट कशी तरी आणि मग नंतर ती अपलोडला लावून देते. मग त्यानंतर खूप प्रॉब्लेम येतात मला. पण खरंच सांगते की एस पी चॅलेंजमुळे ना खरंच खूप शिकायला मिळतं आहे. आणि त्या दादाच्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की व्हिजिट करा. त्या दा एस पी टेक मराठी म्हणून ते चॅनल आहे, त्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की व्हिजिट करा. खरंच तुम्ही जर यूट्यूबर बनायचं असेल, तुम्हाला प्रो यूट्यूबर जर बनायचं असेल तुम्हाला, तर त्या दादाची नक्की ती सिरीज बघा. खरंच त्याचा खूप म्हणजे खूप फायदा होतो, मला पण होतोय. आणि माझ्यासारख्या ब्लॉगर जर तुम्ही गृहिणी असाल आणि ब्लॉग वगैरे तयार करत असाल तर तुम्हाला सुद्धा त्या गोष्टींचा खूप फायदा होईल. नक्की तुम्ही त्याच्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा. तर असे होते माझे एस पी चॅलेंज घेतल्यानंतरचे अनुभव आणि मी काय शिकत गेले तेही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कसा वाटला तुला तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझे आधीचे व्हिडिओ जर बघितले नसेल तर ते प्लीज जाऊन बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर च्या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया असं छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.